आज आमच्या राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाचे या नऊ प्रभागाचे उमेदवार चिमुबाई येडके, आदरणीय नदाताई आणि आजच्या या शुभारंभासाठी घरोघरी फिरून प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सावंतसाहेब असतील, उदाळ साहेब असतील, आम्ही या वार्डातनं प्रचाराला शुभारंभ करतोय. चिमू येडके माजी नगरसेवक आहेत या वार्डात, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, एक पंधरा वीस कोटीचं काम या वार्डात निधी खेचून आणून त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं लोकात फार मोठी क्रेज त्यांची आहे. पण तरी लोकात जाऊन भेटणे, लोकांना समजावून सांगणे ही भूमिका पार पाडण्यासाठी आज आम्ही आलो. आदरणीय आमचे नेते जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उबाठा, त्याचबरोबर बसपाच्या असा आम्ही मिक्स पॅनल केलेला आहे आणि या पॅनलचे आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री सॉरी मुख्य या राज्याचे उपमुख्यमंत्री, सध्या ज्यांच्याकडे अर्थ खाता आहे ते अर्थमंत्री आणि लाडक्या बहिणींना ज्यांनी निधी संकलन केला त्या लाडक्या बहिणींना आणून देण्याचे जनक जरी मी म्हणालो तरी फार सगळं वावून नाही. अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या या मतदार बंधू भगिनींना, आमच्या तरुण मित्रांना विनंती आहे की दादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड मतानं आमच्या पॅनलला विजय करावं. आम्ही अतिशय सक्षम असे उच्च शिक्षित उमेदवार दिलेले आहेत. आमच्या पॅनलमधले उमेदवार बघा, बाकीच्या पॅनलमधले उमेदवार बघा. आज सत्ता असल्याशिवाय काम करू शकत नाही. आज काँग्रेसकडे सत्ता नाही, काही नाही, नुसतं मतं मागणे एवढंच त्यांचं काम आहे. अजून चार वर्षे या विधानसभेची निवडणूक होणार नाही, एक वर्ष झालं निवडणुकीची इलेक्शन होऊन, त्यामुळं चार वर्षे न सत्तेत राहता कुणी माणसं त्यांच्या पाठीशी लागणार नाही आहेत. आज सत्तेत आमचे अजितदादा अर्थमंत्री आहेत, तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे. त्यामुळं जगताप साहेब, तम्मनगौडा रवी असतील की आमचे उबाठाचे आमचे मित्र दुधाळा साहेब असतील, अतुल साहेब असतील, ही सर्व मंडळी आम्ही एकसंघपणानं जाऊन अजितदादांना हट्टा हक्कानं या जत शहरासाठी एक से पाचशे हजार कोटीचा निधी निश्चितपणानं आणू. ज्या ज्या सुविधा इथे सुविधापासून वंचित आहेत त्या सुविधा निश्चितपणानं आम्ही देऊ. बाकी कोणी काय वल्गना केल्या तर त्या बोलाचा भात बोलाचीच कडे.